दुसऱ्यानं केलेल्या कामात जाऊन नाचावं आणि त्याचे बोर्ड लावावे, श्रेय घ्यावं हे बरोबर नाही. तुम्ही काल खासदार झालाय विशाल, गडकरी साहेबांसोबत मी काम केलंय म्हणत सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटलांनी विद्यमान खासदार विशाल पाटलांवर निशाणा साधला. पण तुम्हाला माझं नाव घ्यायची गरजच काय होती, मी भाषणात मान ठेवला का नाही असं म्हणत सांगलीचे खासदार vishal patil सभागृहातून रागात उठले आणि तासगावात आयोजित केलेल्या नगरपालिकेच्या नव्या बिल्डिंगच्या उद्घाटन कार्यक्रमादरम्यान जोरदार राडा झाला. नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, आज दुपारी तासगाव नगरपालिकेच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीचा उद्घाटन सोहळा होता. त्यावेळी सांगलीचे विद्यमान खासदार vishal patil आणि माजी खासदार sanjay patil हे तगडे विरोधक एकाच स्टेजवर आले होते. त्यावेळी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे आणि आमदार सुमनताई पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आणि पोलीस उपस्थित होते. दरम्यान सुरुवातीला खासदार vishal patil यांचं भाषण झालं. तेव्हा त्यांनी 3 दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी तासगाव शहरातील रिंग रोडसाठी 173 कोटी मंजूर केल्याची घोषणा केली, त्याचा उल्लेख केला. ते म्हणाले, नितीन गडकरी यांनी या रिंग रोडसाठी स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केल्याचा उल्लेख भाषणामध्ये केला होता. दरम्यान vishal patil यांनी त्यांच्या भाषणात तासगावच्या रिंग रोडच्या कामाला मंजुरी मिळण्याचं श्रेय तासगाव विधानसभेचे आगामी उमेदवार रोहित पाटील यांना दिलं. नेमका तोच मुद्दा पकडून sanjay kaka patil भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी त्यांच्या भाषणात बोलताना vishal patil यांना डिवचलं. vishal patil यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेत संजय काका पाटलांनी दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेणं बरोबर नाही, विशाल तुम्ही काल खासदार झाला आहात म्हणत टीकास्त्र सोडलं. त्यानंतर विशाल पाटलांनी त्यांना मध्येच थांबवत मी तुमचा उल्लेख केला का, मी मान ठेवला का नाही भाषणात म्हणत संताप व्यक्त केला. मात्र पारा चढलेल्या sanjay patil यांनी खासदार विशाल पाटील यांना दरडावत हे बस खाली म्हणत एकेरी उल्लेख केला. दरम्यान vishal patil उठून उभे राहिल्यानं सभागृहात एकच गोंधळ उडाला आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले. उपस्थित नेते, पोलीस अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून प्रकरण जास्त तापणार नाही याची काळजी घेतली. पण सभागृहाच्या बाहेर sanjay kaka patil आणि vishal patil यांच्या कार्यकर्त्यांमध्ये खाडाजंगी झालीच. त्यात एकमेकांच्या नेत्यांवर आरोप केले. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार 3 दिवसांपूर्वी विट्यामधील एका कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तासगाव शहरातील रिंग रोडसाठी 173 कोटी मंजूर केल्याची घोषणा केली होती. तसंच त्या रिंग रोडसाठी स्थानिक आमदारांनी पाठपुरावा केल्याचा उल्लेख गडकरी यांनी आपल्या भाषणामध्ये केला होता. त्यामुळे तासगावमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या निर्णयाबद्दल फटाके वाजवून जल्लोष करत शहरात बॅनर लावले होते. त्याचाच राग sanjay kaka patil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता. आता हे झाला आजचा मॅटर.
पण मंडळी, vishal patil आणि sanjay kaka patil यांची दुश्मनी 2014च्या खासदारकीच्या निवडणुकीपासून आहे. 2019ला सुद्धा भाजपच्या संजय काका पाटलांनी अपक्ष लढलेल्या विशाल पाटलांचा खासदारकीच्या निवडणुकीत पराभव केला होता. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत रंजक घडामोडी घडल्यानंतर सांगलीत विशाल पाटलांनी संजय काका पाटलांचा पराभव करून बदला पूर्ण केला. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीपासून एकमेकांवर केलेल्या टीकेमुळे त्यांच्यातलं शत्रुत्व वाढलेलं पाहायला मिळत होतं. vishal patil अपक्ष खासदार झाले असले तरी निवडून आल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीकडे त्यांचं झुकतं माप टाकलंय. त्याचाच परिणाम म्हणून मागच्या काही काळापासून ते सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी काम करत आहेत. मागच्या काही काळात त्यांनी तासगाव विधानसभेचे संभाव्य उमेदवार रोहित पाटील यांच्यासाठी कार्यक्रमाला हजेरी लावली आणि रोहित पाटलांचं कौतुक केलं. पण लोकसभेत हरल्यानंतर sanjay kaka patil पण सांगलीत त्यांच्यासाठी विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करत आहेत. दरम्यान ते रोहित पाटलांना तासगावातून आव्हान देण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यासाठी त्यांनी तासगावात मोर्चेबांधणीला सुरुवात देखील केलेली आहे. दरम्यान रिंग रोडचं सगळं श्रेय रोहित पाटील यांना मिळू नये या भावनेतूनच त्यांनी विशाल पाटलांवर निशाणा साधल्याचं बोलण्यात येत आहे. मागच्या काही दिवसांपूर्वीही त्यांनी vishal patil म्हणजे रंग बदलू सरडा आहे अशी बोचरी टीका केली होती. तेव्हा संजय काकांनी असा आरोप केला होता की नुकतंच तासगाव कवठे महांकाळमध्ये खासदार vishal patil यांनी एका बाजूला अजितराव घोरपडेंना पाठिंबा दिला तर काही तासातच रोहित पाटील यांच्या समर्थनाची भूमिका घेतली. खानापूरमध्ये सुहास बाबर व वैभव पाटील यांना स्वतंत्रपणे भेटून वेगवेगळ्या भूमिका मांडल्या. जतमध्ये विलासराव जगताप यांची सलगी करून विक्रम सावंत यांच्या विरोधात भूमिका घेतली. सांगलीत पृथ्वीराज पाटील व जयश्रीताई पाटील यांच्यात संघर्ष निर्माण करून स्वार्थी भूमिका घेतली. विश्वजित कदम यांना नेता मानायचं आणि त्यांना अडचणीत आणण्याचा उद्योगही करायचा अशा भूमिका ते घेत आहेत असा आरोप माजी खासदार sanjay kaka patil यांनी विशाल पाटलांवर केला होता. तर त्याला प्रत्युत्तर देताना विशाल पाटलांनी निवडणुकीत हरल्यामुळं काका वैफल्यग्रस्त झाल्याची टीका केली होती. खरं तर तेव्हापासून दोन्ही नेत्यांसह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सातत्यानं वाद होत असल्याचं पाहण्यात येत आहे. आणि आज तर थेट स्टेजवरच दोन्ही दिग्गज नेते भेटल्यानं काही काळ वातावरण तंग झालं होतं. आज नगरपालिकेच्या नव्या इमारतीच्या उद्घाटनासाठी हे दोघेही एकत्र येणार असल्याचं समजल्यापासून राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. आता विधानसभा निवडणुकीची ही नांदी असेल तर लोकसभेसारखी सांगली जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक पण देशभर चर्चेचा विषय होणार हे नक्की. बाकी तुमचं या राड्याबद्दल नेमकं काय मत आहे? कोण होईल तासगावचा पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.